YAVATMALच्या आर्णी तालुक्यातील 15 जणांना बकऱ्याच्या मटणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. आर्णी तालुक्यातील म्हसोबा तांडा आणि अंजी येथे बकऱ्यांच्या मटणातून 15 जणांना विषबाधा रात्रीचे उरलेले शिळं मटण सकाळी खाण्यात आल्याने झाली आहे. विषबाधा झालेल्या नागरिकांवर आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये 6 महिला तर 13 पुरुषांचा समावेश आहे. रुग्णांची स्थिती सध्या स्थिर आहे, अशी माहिती डॉक्टर सुनील भवरे यांनी दिली आहे.
ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे आज दिनांक 22 मेला साधारणतः दुपारी 2 वाजता म्हसोबा तांडा येथील 15 रुग्ण या ठिकाणी विषबाधामुळे भरती झालेले असून सध्या रुग्णांची परिस्थिती स्थिर असून तब्येत सध्या सुधारत आहे. सध्या तसेच अंजनाई तांडा येथील 3 रुग्ण या ठिकाणी विषबाधा म्हणून या ठिकाणी भरती झालेले आहेत. काल संध्याकाळी काहीतरी नॉनव्हेजचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये विषबाधा झाल्याची शक्यता आहे. सध्या रुग्णांची उपचार चालू असून रुग्ण सध्या स्थिर आहेत.